एकदा हे आवळा मुरंबा तुम्ही घरी केला ना, परत परत करणारच, गॅरंटी देऊन सांगते. नमस्कार, मी दीपाली, नांदेडकर रेसिपीज या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण मार्केटमध्ये जे आवळा मुरंबा भेटते ना, सेम तेच आवळा मुरंबा घरी कसा करायचा ते बघणार आहोत. तर सर्वात पहिले की नाही आवळ्याचं सीझन आहे, त्याकरता की नाही मी इथं फ्रेश आवळे अर्धा किलो घेतलेले आहे. हे एका पाण्याने स्वच्छ धुतलेले आहेत आवळे. आता या आवळ्याला आपल्याला काय करायचं की नाही, सर्व बाजूने की नाही आपल्याला छिद्र पाडून घ्यायचे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सेम अशाच पद्धतीने, जेणेकरून आपलं चासणी जी सिरप आपण करणार आहोत ना ते आवळ्यामध्ये चांगल्या प्रकारे गेलं पाहिजे त्याकरता. आता तुम्ही बघू शकता आवळ्याला मी पूर्ण छान प्रकारे की नाही छिद्र पाडून घेतलेले आहे. पूर्ण बियापर्यंत आपल्याला छिद्र पाडून घ्यायचे. आता इथं काय केले मी, 3 ग्लास पाणी घेतलं. त्या पाण्यामध्ये की नाही आपल्याला 2 खडे की नाही चुना ॲड करायचा. आपण जे पानावर चुना खातो ना ते चुना घ्यायचा आणि 2 की नाही खडे असे छोटे छोटे ॲड करून घ्यायचे आणि त्यामध्ये की नाही आपली तुरटीत टाकायची आपल्याला 1 खडा. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सेम अशाच पद्धतीने. आता हे की नाही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं पाणी. या पाण्याने काय होईल, या चुनाने आणि तुरटीने आपला जे आवळा आहे ना ते बिलकुल तुरट होणार नाही, एकदम मार्केटसारखाच हे आवळा घरी तयार होते. त्याकरता आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता तुम्ही बघू शकता मी ते आवळे त्या पाण्यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. आता छान प्रकारे आपल्याला रात्रभर की नाही आवळे असेच झाकण देऊन ठेवायचे तर, आणि ही प्रोसेस की नाही आता आपल्याला सकाळी करायची आहे. आता मी आवळे रात्रभर करता की नाही असेच ठेवून देते, तुम्ही पण आवळे रात्रीच भिजत घाला. आता तुम्ही बघू शकता मी रात्रभर आवळे छान प्रकारे भिजत घातलेले आहेत. आता या आवळ्याला की नाही आपल्याला 2 ते 3 पाण्याने की नाही स्वच्छ, एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला, जेणेकरून आपण तुरटीमध्ये जे आवळे भिजू घातले होते ना, तुरटी आणि चुना, ते आपले पूर्णपणे आपल्याला त्या आवळ्यातून की नाही क्लीन करून टाकायचे त्याकरता. आता तुम्ही बघू शकता मी एकूण 3 पाण्याने आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता की नाही आपल्याला पूर्ण पाणी नितळून काढायचे आवळ्याचं अशा प्रकारे. आता मी काय करते, आता हे आवळे साईडला ठेवून घेते. आता आपल्याला चासणी तयार करायची, त्याकरता मी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये की नाही एकूण अर्धा किलो साखर ॲड करायची आपल्याला. आता आपण अर्धा किलो आवळे घेतले तर अर्धा किलो साखर घ्यायची आपल्याला. हे दोन्हीचं पण प्रमाण आपल्याला सेम ठेवायचे. आता पहिले काय करायचं, 1 कप साखर टाकून घ्यायची, म्हणजे अर्धा किलोमध्ये 2 कप साखर बसल्या जाते. आता मी काय केले, ती पहिले साखर 1 कप टाकून घेतली, परत मी ते पूर्ण अर्धा किलो आवळे धुतलेले त्या साखरेवर टाकून दिले आणि परत 1 कप साखर ॲड केली. आणि आता आपण अर्धा किलो साखर घेतली ना तर त्यामध्ये काय करायचं आपल्याला 1 कप पाणी ॲड करून घ्यायचं, गॅस ऑन करायचा आणि की नाही कमी गॅसवर की नाही आपल्याला हे 60 ते 65 मिनिट, 1 तासाच्या वर 10 मिनिट जरी गेले तरी चालते, पण कमी गॅसवर हे आपल्याला आवळा मुरंबा छान प्रकारे शिजू द्यायचा, तरच आपला एकदम मार्केट स्टाईल हे आवळा मुरंबा घरी तयार होईल. आता तुम्ही बघू शकता साखर वितळेपर्यंत आपल्याला की नाही 2 ते 3 मिनिट छान मिक्स करून घ्यायचं. आता बऱ्यापैकी साखर पण छान वितळलेली आहे. मी परत छान मिक्स करत आहे. जोपर्यंत आपली साखर वितळत नाही ना तोपर्यंत आपल्याला फक्त मिक्स करत राहायचं, बाकी काही नाही. आता तुम्ही बघू शकता आता साखर छान मिक्स झालेली आहे, एकदम वितळलेली आहे साखर. आता की नाही आपल्याला काय करायचं आहे, ह्या आवळ्याला की नाही एकदम कमी गॅस करायचा. मी रिपीट सांगते तुम्हाला, एकदम कमी गॅसवर की नाही असे आपल्याला आवळे शिजू द्यायचे. तुम्ही बघू शकता आवळ्याचा कलर पण थोडा चेंज झालेला आहे. आता परत मी एकदा मिक्स करून घेते. आता तुम्ही बघू शकता आवळे छान शिजत आहेत. खूप इझी रेसिपी आहे, स्टेप बाय स्टेप फॉलो केला ना एकदम मार्केट स्टाईल तुमचा आवळा मुरंबा घरी तयार होईल. आणि जेव्हा तुम्ही आवळा मुरंबा घरी करताना आणि जेव्हा त्याचा रिझल्ट येईल ना मार्केटसारखा, तर तेव्हा तुम्ही म्हणता वाव काय मस्त झालाय, एकदम मार्केट स्टाईलच होणार, बिलकुल तुरट लागणार नाही का जास्त आंबट पण लागणार नाही. तुम्ही रेसिपी नक्की फॉलो करा. आता तुम्ही बघू शकता एकूण की नाही 40 मिनिट झालेले आहेत. मी परत छान मिक्स करून घेत आहे. आपल्याला की नाही कंटिन्यू मिक्स करायचं नाही, अधूनमधून की नाही 10 मिनिटाला 10 मिनिटाला असं मिक्स करत राहायचं. आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं, 1 टीस्पून की नाही आपल्याला विलायची पावडर ॲड करून घ्यायची आहे. विलायची पावडर ॲड केल्याने की नाही एकदम छान फ्लेवर येणार आहे आपल्या आवळ्या मुरुंबाला. त्याकरता तर इथं मी काय केलं, विलायची पावडर टाकून घेतली आणि परत छान मिक्स करून घेतले. आता एकूण की नाही मला हे आवळा मुरंबा करण्यासाठी की नाही एकूण 70 मिनिट लागलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता आणखीन कलर या आवळ्या मुरुंबाचा छान चेंज झालेला आहे. आता मी छान प्रकारे मिक्स केलेला आहे. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता एकूण की नाही 60 मिनिट झालेले आहे त्या आवळ्या मुरुंबाला. तुम्ही बघू शकता मी तुम्हाला जवळ करून दाखवत आहे, कलर खूप चेंज झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, परत की नाही 10 मिनिट की नाही परत आणखीन 10 मिनिट आपल्याला हे आवळा मुरंबा शिजू द्यायचा. एकूण 70 मिनिट मला लागलेले आहेत. एकदम कमी गॅसवर हे आवळा मुरंबा आपल्याला तयार करायचा आहे. आता तुम्ही बघू शकता, एक मी जवळ करून दाखवत आहे तुम्हाला किती छान प्रकारे आवळा मुरंबा शिजलेला आहे. परत मी एकदा की नाही छान प्रकारे मिक्स करून घेते. आणि आता आपल्याला काय करायचे, एकूण 70 मिनिट हे आवळा मुरंबा शिजला ना तर आपल्याला की नाही गॅस बंद करून टाकायचा आणि असाच आपल्याला 2-3 तास की नाही त्या कढईमध्येच थंड होऊ द्यायचा. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता 2-3 तास मी असंच थंड होण्याकरता ठेवून देते.
आता तुम्ही बघू शकता 3 तासानंतर की नाही आवळा मुरंबा थंड झालेला आहे. तुम्हाला मी एक चमच्यामध्ये घेऊन दाखवते. खूप छान कलर आलेला आहे. आता हे की नाही आवळा मुरंबा की नाही एका काचेच्या भरणीमध्ये की नाही तुम्ही भरून आरामशीर की नाही 1 महिना राहू शकते फ्रीजच्या बाहेर. आता तुम्ही बघू शकता किती मस्त आपला एकदम रसगुल्ला टाईप हे आवळा मुरंबा आपला झालेला आहे. एकदम स्पंजी झालेला आहे. तुम्हाला मी एक तोडून पण दाखवलेला आहे. आता थोडं आपल्याला ते सिरप की नाही त्यावर टाकून घ्यायचं. वाव, खूप मस्त, बिलकुल तुरट लागणार नाही. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते पण कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तुम्ही बघू शकता मी एक हातामध्ये घेऊन दाखवत आहे. एकदम गुलाबजामुन टाईप हे आवळा मुरंबा झालेला आहे. आणि हो, तुम्हाला जर 1 किलोचा जर आवळा मुरंबा करायचा असेल तर त्यामध्ये की नाही 1 किलो साखर टाका. म्हणजे तुम्ही 2 किलो आवळे घेतले तर तुम्हाला 2 किलो साखर त्यामध्ये ॲड करावं लागेल, तरच तुमचा आवळा मुरंबा एकदम मस्त होणार आहे. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.